सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर.
सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या.
थोडंसं वेट करूया. Good morning. चला तर आपण आता सुरुवात करणार आहोत. पाच दिवस पाच pranayama या प्रवासाचा आजचा पाचवा दिवस म्हणजे शेवटचा दिवस. आज हा प्रवास संपणार आहे, पण उद्यापासून तुमचा नवीन प्रवास सुरू होतोय, तो म्हणजे तुम्ही रोज प्राणायामाचा नियमित सराव करायचा आहे. तर मग चार दिवस आपण अतिशय छान वेगवेगळे सुंदर अशा प्राणायामांची माहिती मिळाली. चारही दिवस तुम्ही छान माझ्यासोबत प्रॅक्टिस केलेली आहे. पहिल्या दिवशी आपण केलंय अनुलोम विलोम pranayama <clears throat> संतुलनासाठी. तर मग आपण दुसऱ्या दिवशी कपालभाती केलेला आहे.
कपालभातीचे खूप छान आणि बरेच विशेष फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. आपण तिसऱ्या दिवशी भ्रामरी pranayama केला शांत आणि गाढ झोपेसाठी. तर चौथ्या दिवशी म्हणजे काल आपण उज्जाई pranayama केला विजयी श्वास, आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी. आणि आज आपण शेवटच्या दिवशी करणार आहोत नाडी शोधन pranayama, आपला आत्मविश्वास, ऊर्जा प्रवाह, आपल्या श्वासाचा समतोल साधण्यासाठी. मग मी पहिल्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे आपल्या श्वासाचा समतोल साधण्यासाठी इंगला आणि पीडा नाडी फार महत्वाची आहे. तर यासाठीच नाडीशोधन हा pranayama अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ध्यान धारणेसाठी किंवा पूर्वी तपश्चर्या करताना याच प्राणायामाचा जास्तीत जास्त उपयोग केला जात असे, कारण या प्राणायामाचे प्रचंड फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे मन स्थिर आणि शांत करण्यासाठी, एकाग्रता वाढण्यासाठी हा pranayama उपयोगी आहे. तसेच हा pranayama करताना आपल्याला ध्यानधारणेचा छान अनुभव येतो. आपले काही चिंता, टेन्शन्स किंवा सतत आपल्याला कसली तरी भीती वाटत असेल तर देखील हा pranayama केल्याने आपल्या या सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. मग हा pranayama कुणी करावा, करताना काय चुका टाळाव्यात किंवा याचे आणखी काय फायदे आहेत हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर आता आपण सुरुवातीला छान असा वॉर्मअप करूया. तुम्ही माझ्यासोबत करायचं आहे. छान सुखासनात बसायचं आहे, मॅटवर किंवा चेअरवर, सोफ्यावर आणि छान सकाळी सकाळी अगदी बेडवर सुद्धा. सुखासनात बसा, पद्मासन किंवा वज्रासन या छान आसनांचा आनंद घ्या. हातांची छान ज्ञानमुद्रा करायची आहे. पाठ ताठ, मान सरळ, डोळे अलगद बंद. संथ श्वसन. संथ श्वसन म्हणजेच शांतपणे आपलं नेहमीप्रमाणे जसं आपण श्वास घेतो आणि सोडतो अगदी तसाच. श्वास आत येतोय आणि बाहेर जातोय, यावर संपूर्ण लक्ष. आता आपण दीर्घ श्वसन करणार आहोत. एक छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा.
पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. परत एकदा करूया. एक छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. डोळे अलगद उघडायचे आहेत. आता दोन्ही हात बाजूला करून एक छान भरपूर असा श्वास आपल्या शरीरात भरून घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा आणि सोडा. पुन्हा एकदा छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. खूप छान असा आपला वॉर्मअप झालेला आहे. Good morning Alia. छान असा वॉर्मअप आपण केलेला आहे. आता आपण वळूया मुख्य प्राणायामाकडे, म्हणजेच नाडीशोधन pranayama. मग हा pranayama कधी करावा? तर या प्राणायामासाठी उपाशी पोटी हा pranayama केला तर याचे जास्त फायदे आहेत. म्हणून ऑफकोर्स सकाळी छान शांततेच्या काळात घरामध्ये आपल्याला छान हे pranayama करायचा आहे. Good morning Kartik. तर मग या प्राणायामात आपण सकाळी करणे अतिशय आवश्यक आहे, परंतु आपल्याला जर झोपेचे काही प्रॉब्लेम असतील, निद्रानाश वगैरे असेल तर आपण संध्याकाळी भ्रामरी किंवा हे नाडीशोधन pranayama केले तर त्याचे आपल्याला छान फायदे होतात. मग हा pranayama करताना कोणती काळजी घ्यायची आहे, कुणी हा pranayama करणे टाळावं? तर ज्यांना लो बीपीचा त्रास आहे त्यांनी हे pranayama अजिबात करू नये. त्याचप्रमाणे ज्यांना हाय बीपी आहे किंवा हृदयाचे त्रास आहेत त्यांनी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याने हे pranayama करायचा आहे. ज्यांना फुफ्फुसाचे, श्वासाचे त्रास आहेत त्यांनी देखील हे pranayama करताना खूप काळजी घ्यायची आहे, तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. गर्भवती महिलांनी सुरुवातीचे तीन महिने हे pranayama करू नये, नंतर मात्र तुम्ही आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने या प्राणायामाचा छान सराव करू शकता. Good morning Pranav.
तर मग आता आपण हा pranayama करताना कोणती काळजी घ्यावी तर आणि कोणत्या चुका टाळाव्यात. तर हा pranayama करताना आपल्याला काय करायचं आहे, तर डावीने श्वास घ्यायचा आहे आणि उजवीने श्वास सोडायचा आहे. त्यावेळी मध्ये आपल्याला श्वास होल्ड देखील करायचा आहे. त्यावेळी आपल्याला शक्य होईल तेवढाच श्वास होल्ड करायचा आहे, जास्तीचा प्रयत्न करू नये. त्याचप्रमाणे नाक दाबताना या पद्धतीने जास्त जोराने दाबायचा नाहीये, तर आपल्याला हलकेच नाक या पद्धतीने किंवा या पद्धतीने दाबायचं आहे. श्वास घेताना या पद्धतीने घेऊ नये किंवा या पद्धतीने खांदेवर उचलायचे नाही, ते टाळायचं आहे. आणि ऑफकोर्स तुम्हाला खाली कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही चेअरवर किंवा सोफ्यावर बसायचं आहे. तर मग बघा, नाडीशोधन pranayama कसा करायचा. तर आपल्या या हाताची बरोबर डाव्या हाताची ज्ञानमुद्रा करायची आहे. ही अतिशय महत्त्वपूर्ण मुद्रा आहे. या मुद्रेचे फायदे देखील मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये शेअर करेन. या पद्धतीने छान मांडीवर ठेवायचे आहे. नंतर आपल्याला उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची आहे. अंगठ्याच्या दोन्ही ही बोटे अंगठ्याच्या बाजूची या पद्धतीने दुमडायचे आहेत आणि हात छातीजवळ घ्यायचा आहे. असा अधांतरी हात ठेवला तर तो हात आपला नंतर दुखू शकतो, म्हणून या पद्धतीने. आणि आता याची प्रोसेस, तर आपली सर्वप्रथम उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास घ्यायचा आहे आणि नंतर तो होल्ड करायचा आहे आपल्याला शक्य होईल तेवढा, आणि नंतर उजवीने सोडायचा आहे. बघा, अनुलोम विलोम प्राणायामामध्ये फक्त आपल्याला काय करायचं आहे, डावीने श्वास घेऊन उजवीने सोडायचा आहे आणि पुन्हा उजवीने श्वास घेऊन डावीने सोडायचा आहे. हे एक आवर्तन. नाडीशोधन प्राणायामामध्ये फक्त एक फरक आहे, ते म्हणजे आपल्याला श्वास घेऊन नंतर आपल्याला होल्ड करायचा आहे, थोडा पॉज घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास घेतल्यानंतर पुन्हा थांबायचं आहे. यामुळे काय होतंय, हृदय आपलं सतत चालू असतं चोवीस तास, मग त्याला एक सेकंद का होईना विश्रांती मिळते आणि ऑफकोर्स त्याची कार्य करण्याची क्षमता वाढते. तर चला सुरुवात करूया. छान आरामात बसायचं आहे. डाव्या हाताची ज्ञानमुद्रा, पाठ ताठ, मान सरळ ठेवायची आहे, डोळे अलगद बंद करायचे आहेत. हातांची या हाताची छान प्रणव मुद्रा करायची आहे बघा या पद्धतीने. आणि उजवी नाकपुडी बंद, डावीने श्वास घ्या, होल्ड आणि उजवीने सोडा.
पुन्हा उजवीने श्वास घ्या, होल्ड आणि डावीने सोडा. या पद्धतीने हे झालं एक आवर्तन. मग असं सुरुवातीला आपण पाच आवर्तनं करणार आहोत. तुम्हाला हे pranayama करताना काही प्रश्न पडले असतील किंवा काही शंका असतील तर त्या चॅटमध्ये लिहा. आपण शेवटच्या दहा मिनिटांमध्ये प्रश्नोत्तरे घेणारच आहोत. तर मग चला माझ्यासोबत छान अशी प्रॅक्टिस करा. आपण पाच आवर्तनं करणार आहोत आणि थांबणार आहोत आणि नंतर दुसरी फेरी सुरू करणार आहोत. तर सर्वप्रथम डावीने छान शक्य होईल तेवढा श्वास घ्या, होल्ड करा, तुम्हाला शक्य होईल तेवढाच, आणि उजवीने सोडा. पुन्हा उजवीने श्वास घ्या, होल्ड, डावीने सोडा. डावीने श्वास घ्या, होल्ड. तुम्हाला शक्य होईल तेवढंच थांबायचंय, त्यानंतर लगेच श्वास सोडायचा आहे. उजवीने श्वास सोडा, पुन्हा उजवीने श्वास घ्या, होल्ड आणि डावीने सोडा. डावीने श्वास घ्या, होल्ड, उजवीने सोडा. उजवीने श्वास घ्या, होल्ड, डावीने सोडा. पुन्हा एकदा करणार आहोत. डावीने छान श्वास घ्या, होल्ड, उजवीने श्वास सोडा. पुन्हा उजवीने घ्या, होल्ड आणि डावीने सोडा.
लास्ट, डावीने श्वास घ्या, होल्ड, उजवीने सोडा. पुन्हा उजवीने श्वास घ्या आणि डावीने सोडा. रिलॅक्स. अलगद डोळे उघडायचे आहेत. बघा, आवर्तन आपण डावीने सुरू करतो आणि आवर्तन बंद करताना, प्रॅक्टिस बंद करताना सुद्धा डावीने श्वास सोडून प्रॅक्टिस आपल्याला बंद करायची आहे. नाडीशोधन प्राणायामामध्ये आधी आपल्याला समप्रमाणात श्वास घ्यायचा आहे, श्वास होल्ड करायचा आहे आणि नंतर श्वास सोडायचा आहे. आणि जसजसा तुम्हाला सराव होईल, म्हणजे सुरुवातीला तुम्ही पाच आवर्तन करा, मग नंतर दहा, पंधरा किंवा पाच मिनिट करा, नंतर पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्ध्या तासापर्यंत जर या प्राणायामाचा सराव केला तर खूप छान आणि भरपूर फायदे या प्राणायामामुळे होतात. पण वेळ नसेल तर कमीत कमी तीन ते पाच मिनिट तरी नक्कीच याचा सराव करा. मग यामध्ये समप्रमाणात म्हणजे कसं, तर अंक मोजताना म्हणजे श्वास घेत मनातल्या मनात एक, दोन, तीन, चार अंक मोजायचे आहेत. त्याच्यानंतर होल्ड, पुन्हा एक, दोन, तीन, चार आणि श्वास सोडतानाच देखील मनातल्या मनात एक, दोन, तीन, चार हा काउंट करायचा आहे. सराव झाल्यानंतर काय सांगते मी, तर सराव झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला जसं शक्य आहे, जेवढा श्वास घेणं शक्य आहे तेवढा घ्यायचा, होल्ड करणं जेवढं शक्य आहे तेवढा करायचा आणि सोडायचा देखील. पण स्वतःला जास्त ताण द्यायचा नाहीये, कारण आपण pranayama हे ताण घालवण्यासाठी करत आहोत, ताण घेण्यासाठी नाही. त्याच्यानंतर जसजसा सराव पुढे वाढणार आहे त्यानंतर एकाच दोन प्रमाण म्हणजे काय, तर चार अंकात श्वास घ्यायचा, त्यानंतर होल्ड करायचा आहे आणि त्याच्यानंतर आठ अंकात श्वास सोडायचा आहे. तर मग चला आता आपण पुन्हा दुसरी फेरी करणार आहोत. माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा. हातांची ज्ञानमुद्रा, उजव्या हाताची प्रणव मुद्रा, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ, उजवी नाकपुडी बंद. मी तुम्हाला अंक बोलून दाखवते, तुम्ही त्या पद्धतीने श्वास घेण्याचा प्रयत्न करा.
श्वास घ्या, एक दोन तीन, होल्ड, एक दोन तीन, श्वास सोडा, एक दोन तीन, पुन्हा श्वास घ्या, होल्ड, श्वास सोडा. पुन्हा डावीने श्वास घ्या. मी एक दोन तीन असे अंक म्हणाली आणि त्याच्यानंतर होल्ड करा, म्हणजेच तो चौथा अंक होऊन जातो, नाहीतर तुम्हाला मनात प्रश्न पडतील. चला स्टार्ट. श्वास घ्या, होल्ड, सोडा. पुन्हा श्वास घ्या, होल्ड, डावीने सोडा. डावीने श्वास घ्या, होल्ड, उजवीने सोडा. उजवीने श्वास घ्या, होल्ड, डावीने सोडा. श्वास घेताना जास्तीत जास्त श्वास घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला होल्ड करायला काही प्रॉब्लेम होत नाही आणि सोडतानाही खूप छान वाटतं. बघा, श्वास घ्या, होल्ड आणि श्वास सोडा. पुन्हा उजवीने श्वास घ्या, होल्ड आणि डावीने सोडा. पुन्हा एकदा करणार आहोत. डावीने श्वास घ्या, होल्ड आणि उजवीने सोडा.
उजवीने श्वास घ्या, होल्ड आणि डावीने सोडा. एकदा लास्ट करूया. बघा, डावीने श्वास घ्या, थांबा आणि उजवीने सोडा आणि उजवीने श्वास घ्या, होल्ड आणि आपलं आवर्तन करून पूर्ण करून थांबायचं आहे. डावीने श्वास सोडा, रिलॅक्स. आता आपण जे pranayama केले त्यामुळे जे शरीरात, मनात आपल्याला जे बदल जाणवत आहेत त्याचा छान अनुभव घ्या. खूप छान. आपण दोन वेळा छान असा या प्राणायामाचा सराव केलेला आहे. आता आपण छोटंसं दोन मिनिटाचं किंवा एक मिनिटाचं छान ध्यान करणार आहोत. हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, पाठताठ, मान सरळ, सर्व शरीर छान शिथिल करा. शरीरावर कुठलाच ताण नको, मनात कोणताच विचार नको. संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर. संथ श्वसन सुरू आहे. एक छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. शांत, सायलेन्स. मनात छान अफर्मेशन्स आणा. मी खूप पॉझिटिव्ह आहे, मी खूप आनंदी आहे, माझा आजचा दिवस छान मजेत जाणार आहे.
मी खूप धैर्यशील आहे, एनर्जेटिक आहे. ग्रॅटिट्यूड करा. आपल्याकडे जे जे आहे त्याबद्दल ईश्वराचे आभार माना. Thank you God for everything. Relax. छान दोन्ही हात एकमेकांवर रब करायचे आहेत आणि अलगद डोळ्यांवर, हातांच्या उंगळीत डोळे उघडायचे आहेत. खूप छान. तर मग नाडीशोधन या प्राणायामाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला नक्कीच तुम्ही विचारू शकता. आजचं सेशन खूप छान झालेलं आहे. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला नक्कीच सांगा. Good morning Swara. हे जे pranayama आहे ते तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व करू शकतात, परंतु ऑफकोर्स लहानांनी करताना मोठ्यांचा आधार म्हणजेच तज्ज्ञांचा सल्ला किंवा जे योग टीचर आहेत त्यांच्याकडून छान शिकून घ्यायचं आहे, त्यानंतर हळूहळू सराव करायचा आहे. सो आजचं हा शेवटचा पाचवा दिवस होता. आपले पाच दिवस पाच pranayama ही छान लाईव्ह सेशनची सिरीज आजच्या दिवशी संपत आहे. आजचा हा शेवटचा दिवस, पण मला खात्री आहे की तुम्ही उद्यापासून नक्कीच तुमच्या नवीन प्रवासाची सुरुवात करणार. रोज प्राणायामाचा सराव करा. मला वेळ नाहीये किंवा अशी वेगळी कोणतीच कारणं देऊ नका, कारण ऑफकोर्स आपलं शरीर आणि मन जर हेल्दी असेल तर मग आपण बाकी सर्व कामं छान करू शकतो. म्हणून स्वतःसाठी वेळ काढा. ऑफकोर्स मी डेली घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, पण तोपर्यंत तुम्ही ही पाच सिरीज, पाच दिवसांची ही छान सिरीज पाहून सराव करा.
तर मग आजचं सत्र मी संपवत आहे. हे सेशन तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला प्राणायाम करून काय अनुभव आले ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला हे सेशन्स आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, नातेवाईकांना, त्यांना देखील छान हेल्दी आणि शांतता अनुभवण्यासाठी. तर मग नवीन प्रवास घेऊन मी लवकरच येईन. चॅनलवर नवीन असाल तर subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या लाईव्ह सेशन्सच्या नोटिफिकेशनसाठी. आणि आणखी तुम्ही काही शंका असतील काय तर अगदीच मला तुम्ही सहज मेसेज करू शकता. मी नक्कीच तुमचा तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लाईव्ह सेशन्समध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.